राज्यभर गाजलेल्या हनी ट्रॅप प्रकरणाची चौकशी व्हावी नाशिक ड्रग्ज मुक्त व्हावं त्याचबरोबर भ्रष्टाचार गुंडगिरी शेतकऱ्यांच्या आत्महत्या गुन्हेगारी आणि इतर स्थानिक प्रश्नांवर तोडगा निघावा या विविध बावीस मागण्यांसाठी शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांच्या संयुक्त विद्यमानं आज नाशिकमध्ये भव्य जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला ठाकरेंचे आणि मनसेचे कार्यकर्ते गेल्या काही दिवसांपासून जनतेला मोठ्या प्रमाणावर आवाहन करत होते त्यामुळे मोर्चाला जबरदस्त प्रतिसाद मिळाला त्याचबरोबर उपस्थित मोर्चेकरांनी काळे कपडे परिधान करून लक्ष वेधून घेतलं मोर्चाच्या दरम्यान युवक कार्यकर्त्यांनी सरकार विरोधामध्ये जोरदार घोषणा दिल्या भ्रष्टाचार थांबवा नाशिक ड्रग्ज मुक्त करा शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखा अशा मागण्या फलकांवर मांडण्यात आल्या नाशिकच्या विविध भागांमधून आलेल्या हजारो कार्यकर्त्यांमुळे परिसर घोषणाबाजीनं दुमदुमला होता गांजामुक्त नाशिक करावं यासाठी अनोखा देखावा देखील करण्यात आला होता या मोर्चामध्ये महिलांची देखील विशेष उपस्थिती लाभली धार्मिक आणि क्रांतिकारी जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिकची आज दुर्दशा झाली हनी ट्रॅप भ्रष्टाचार गुंडगिरी शेतकऱ्यांच्या आत्महत्या गुन्हेगारी ड्रग्जचा वाढता प्रभाव यामुळे नाशिकचं नाव बदनाम होत भाजप शिंदे सरकारनं याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही स्थिती दुरुस्त काही ठोस नाहीत यामुळे पाटील यांचं कौतुक खासदार संजय राऊत यांनी केलं मोर्चानंतर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी सभेत रुपांतर झाल्यानंतर ठाकरे ब्रँड एकत्र झाल्यानेच सत्ताधाऱ्यांच्या पायाखालची वाळू सरकत असल्यानंच वारंवार ठाकरेंवर टीका करत मान्यवरांनी सांगितलं कारण आजच्या या संपूर्ण मोर्चा मधलं छत्रपती शिवाजी महाराजांवर फोटो चालत नाही रक्तामध्ये दोन्ही बाजूने जे सैनिक बसले आहेत त्यांच्या रक्तात शिवाजी रक्तात छत्रपती शिवाजी म्हणजे रस्त्यावरती आव्हान देण्यासाठी उतरले हा जनआक्रोश मोर्चा आहे आणि जनतेचा आक्रोश जेव्हा रस्त्यावर उतरतो तेव्हा काय होतं होत नेपाळ होतो बांगलादेश होतो हा इशारा देण्यासाठी आम्ही आता त्या शिंदे गटाचे लोक आयुक्ताला भेटायला गेले मुंबई पोलीस आयुक्त माझ्या वरुद्धा दाखव करा का त्याच म्हणणं मी म्हणालो महाराष्ट्राचा नेपाळ होईल आता झालेलाच आहे नेपाळमध्ये लोक रस्त्यावर का होतात त्याच कारण नाशिकमध्ये प्रचंड भ्रष्टाचार सरकारी पैशाची लूट अंमली प्रचंड व्यापार तरुण मुलं नशेच्या आहारी गेली ते नाशिक महिलांना या नाशिक सह महाराष्ट्रात या पेक्षा जर निघा काय घडलं नसेल तर नेपाळच्या तरुणांनी जो इशारा दिलाय तो आपण लक्षात घेतला पाहिजे हे माझं म्हणणं आमचा अंत पाहू नका अस्वस्थ आहे त्या राहुल धोत्रेचा फोटो पाहून हा राहुल धोत्रे तरुण देवेंद्र फडणवीसच्या कार्यकर्त्याने गिरीश महाजनच्या कार्यकर्त्याने केलेली आहे पुढे गेला हा उद्धव म्हणजे कसा मिळत नाही आमचे कार्यकर्ते बरोबर मिळतात आंदोलनात आंदोलन करणारे पण तुमचा एक नगरसेवक खून करून फरारी होतो फरार होतो तो गिरीश महाजनला दा बंगल्यावर जाऊन भेटतो फरार असताना हा त्याला कोण वाचवत आहे कुठल्या बंगल्यात असला तो सरकारी हे जर राज्याच्या गृहमंत्र्याला ना आणि नाशिकच्या ता पालकमंत्र्याला माहीत नसेल तर तुम्ही राज्य करायला मालाय का तरुण मुलांच्या हत्यात चाळीस खून झाले या शहरामध्ये सावरकरांनी पण हत्या केल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी खरंय का तुम्ही नावं घेतली का नाही रे सावरकर पण आता त्या हत्या होत आहे त्या जमिनी लुबाडण्यासाठी लुटमार करण्यासाठी हे नाशिकचं चरित्र आहे ज्या नाशिकच्या पावित्र्याच्या नाशिकमध्ये घडलेल्या रामायणाचा आणि आणावा घेतो त्या नाशिकमध्ये काय संवेदन करा न हे नाशिक आपल्याला बदलायचं आहे आणि म्हणून हा मोर्चा ही सुरुवात ज्या टोक्यातल्या टोक्यात उरल्या त्याचा लिहिला संयुक्त मोर्चा यापुढे नाशिक मधला प्रत्येक कार्यक्रम संयुक्तच होणार नाशिक नाही तर महाराष्ट्रात होणार आता काय व्हायचं राहिलंय दोन भाऊ एकत्र आले हा तुमची समस्या मी आज ऐकणार आहे दोन महाराष्ट्राचे बंधू एकत्र आले ठाकरे बंधू एकत्र आले दोन नेते एकत्र आले आणि कार्यकर्ते एकत्र आल्यावर हा महाराष्ट्र यापुढे फक्त ठाकर्यांच्याच मागे जाईल हा सुद्धा नाशिकने संदेश दिला आहे फार मोठ्या संख्येने नाशिक रस्त्यावर उतरले मी त्यांचा आभारी आहे शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचं कुळ आणि मूळ एकच आहे आणि आपल्या सगळ्यांचा मायबाप हा माननीय बाळासाहेब ठाकरे हाच आहे त्याच्यामुळे आम्ही कस या सांगू यापुढे तुम्हाला आमच्याशी सामना करताना खूप काळजी घ्यावी लागेल नाशिकमध्ये गुंडगिरी नाशिकमध्ये हनी ट्रॅप मला असं सगळ्यांनी नेत्यांनी सांगितलं हे चित्र बदलायचं असेल तर उद्याच्या महानगरपालिकेपासून आपल्याला सुरुवात करावी लागेल परिवर्तन करावं लागलं जिल्हा परिषदपालिका येते वोट चोरी करून आलेलं सरकार आहे हे सुद्धा नाशिक मध्ये हे तीन तीन चार चार आमदार शक्य आहे का जिंकण काय त्याने मोठी अशी क्रांती केली होती चोऱ्या मा्या वोट चोऱ्या करून हे सरकार सत्तेवर आला इकडला आमदार आले त्यांना आपण घालवूच पण त्याच्या आधी महानगरपालिका संयुक्तपणे आपण ताट्यात घेतली पाहिजे वारंवार हे चित्र आपल्या राज्याच्या बदल्याची जबाबदारी नाशिक बसून आपण सुरू करतो पुन्हा एकदा या मंचावरील सर्व नेते आणि आपण सर्व कार्य कार्यकर्ते त्यांचं मी मनापासून आभार की या जनाक्रोश पक्षातून फक्त नाशिकला नाही तर या राज्याच्या सरकारकडे आपण एक आव्हान उभं केलेलं आहे या मान टिकवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे जय हिंद जय महाराज छत्रपती शिवाजी महाराज परमपूज डॉक्टर नदीच मूळ आणि ऋषीच कुळ कधी विसरलं जात नाही अरे हे तो शिव आधी आहे तो शिव आंदी आहे तुफान आणा बाकी आहे दोन बांधवांच्या कार्यकर्त्यांनी मोर्चा काढला गेलं हातले ब्रान्स स्वप्न हा इशारा त्यांना मी सांगू इच्छितो ज्यांच्या जीवावर तुम्ही या मुंबई मध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मोठे झाला त्यांना तुमच्या किती पिढ्या खाली उतरल्या तरी संपवू शकत नाही कारण शंकराचे हे दोन बंधू हे शंकराचे दोन डोळे आहेत आणि आज समोर बसलेला हा शंकराचा तिसरा डोळा आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला संपवायला खूप वेळ जाईल आणि म्हणून इथं सुरुवात आहे आता फक्त नेते मंडळी आणि ने कार्यकर्ते झाले सन्मान्य राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे साहेब जर एकत्र उतरले तर तुमचं काय होईल त्याचा विचार तुम्हीच करा इकडून तिकडून मागच्या जमवता घ्या पक्षातून घे त्या पक्षातून घे त्या पक्षातून घे पण आम्ही म्हणतोय साळी माळी केली कोळी महा सांबर महा मराठा ब्राह्मण सगळे सगळ्याचे मराठी आहेत आपण मराठी म्हणून एकत्र येऊया आणि मराठी म्हणून ही जी ताकद आहे त्याचा सर्वनाश करायला पाहिजे एकत्र यायला पाहिजे काय मिळालं तुम्हाला ज्या नाशिकला दत्तक घेतलं होतं त्या नाशिकला काय मिळालं खड्डे खड्डे मिळाले कायदा स्वच्छता रसा टाळायला गेले एमडी सारखे ड्रग्ज कॉलेजच्या आजूबाजूला टपरी टपरी मिळायला लागले दिले काय ते सांगा या ठिकाणी आदिवासीची ती मुलं मोर्चाला कित्येक दिवस बसलेत अरे दिलेत काय ते सांगा केंद्रात तुमचं सरकार गल्लीत तुमचं सरकार आणि म्हणून या राशीकरांनी तुमच्यावरती विश्वास टाकला की काहीतरी आमचं होईल पण उत्तम प्रकारचे असणारे प्रकल्प बंद केलेत आणि लोकांच्या तोंडाला पानं भुसायचं काम तुम्ही केलेलं आहे आणि म्हणून माझं म्हणणं आहे तुम्ही आता जागे जागेवर यांच्या खोटाडेपणाचा कळस झालेला आहे मला असं वाटते की तुम्ही <laughs> आता एकजूट जी झालेली आहे एकजूट सोडू नका एकत्रितपणे लढा देणं गरजेचं आहे दोघे भाऊ तर लढतातच आहेत पण आपण समाज म्हणून आज पुढेवर मनसे आणि शिवसेना गटाची लोक एकत्र नाही संपूर्ण नाशिक शहरातील जनता सुद्धा आपल्या सोबत दिसते आणि म्हणूनच मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतोय एबीबी महाराजाची काय काय ना उघडे डोळा बघा नाही डोळे बघा नाही मला असं वाटतं या ठिकाणी असणारा जो मीडिया आहे या मीडियाने सुद्धा यांची काय काही आहे गोष्टी आहेत त्या उघड उघडण्याची आवश्यकता आहे आणि करतायत त्या नाशिक शहरात करतायत अहो तुम्हाला लाजय आमच्या नाशिकच्या लोकांच्या मानाश्रमी गेला त्याचं काय करणार त्याचं काय करणार ते सांगा नाशिकच्या लोकांच्या जीवाला काय वेदना झाल्या असतील त्या श्रीरा प्रभूंच्या पदस्पर्शाने पाव झालेली ही भूमी आहे एक वर्षी एक पत्ती बोलणारा आज आमचा राम प्रभू त्यांच्या या नाशिकमध्ये आणि टॅप होतो प्रकरणाला तुम्ही काहीच करत नाही सगळं प्रकरण दाबलं जात चाललंय मला असं वाटत की तुम्ही सगळे एकत्रितपणे हा लढा लढलो पाहिजे आपण एकत्रितपणे आलो पाहिजे आणि म्हणून जाताना एकच घोषणा दिली पाहिजे हम सब हे सब सर्व ज्या प्रकारे ह्या नाशिकच्या विषया करता रस्त्यावरती आलात तर इथेच थांबू नका मला या शासनाला एवढंच सांगायचंय खास करून सन्मान्य मुख्यमंत्र्यांना एवढंच सांगायचंय की त्यांनी सतराला दोन हजार सतराला नाशिक दत्तक द्या म्हणून सांगितलं होतं आज दिसतंय नाशिक पोरक झालेलं आहे लक्षात घ्या चार चार मंत्री आहेत या जिल्ह्याला एक घातलेले पालकमंत्री स्पर्धा लागली आपापसात -आप इकडे जनतेचे हाल झालेले जवळपास चोवीस मुद्दे आहेत मी आता बघत होतो या इकडे चोवीस मुद्दे कशाला म्हणतात आज आमच्या काळामध्ये दोन हजार बाराला तुम्हाला मुद्दाम सांगतोय जे काय प्रकल्प सीएसआर कारण तुम्हाला गृहित धरलं मित्रांनो तुम्हाला ग्राह्य धरलं जाणार कुठे होऊन होतो नाशिकमध्ये गुन्हेगार सापडत नाही कॉलेजच्या कट्ट्यावरती अंमली पदार्थ येतात कंटाळदारांची नव्वद हजार कोटीची बिला राहतात म्हणजे यांना लाज कशी वाटत नाही इकडे सत्ता उपभोगताना फक्त दुसऱ्यांचे नगरसेवक घोरबाडायचे सत्तेपर्यंत जायचं तुम्ही पळणार कुठे तुम्ही जाणार कुठे त्या शेवटच्या रात दोन रात्री जे काय करायची गणित ती करायची सत्तेत यायचं पुन्हा पाच वर्ष तुम्हाला गृहित धर दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस असे हाल तुमचे झालेले आहेत आमच्या संदीपजींनी सांगितलं की सन्मान या बाळासाहेबांच्या नावाने इथे शस्त्रसंग्रहालय उत्तम उभं केलं होतं हे नाव घेतात ना की आम्ही कट्टर हिंदुत्ववादी आहोत म्हणून मग आज ते बंद पडलंय त्याची अवस्था काय अनेक गोष्टी इकडे होत्या परंतु यांनी दुर्लक्ष केलं आणि दोष मला माफ करा बांधवांनो मला स्पष्ट बोलण्याची सवय हो आहे तुम्ही सगळ्यांनी हा जाब विचारला पाहिजे होता सत्ताधाऱ्यांना जाब विचारला पाहिजे होता <laughs> इकडची नगरपालिका भ्रष्ट पोखरलेली आहे पोखरलेली शेतकरी शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाहीये आमचे आदिवासी बांधव तिकडे बसलेले आहेत काय नाही सरकार ढिम्म आहे सगळं होणार आहे सगळं सुंदर आहे सगळं नाशिक मी दत्तक घेतलेलं आहे परवा त्यांचे प्रवक्ते म्हणाले काहीतरी कोणती म्हणाले इकडे दिनकरराव आमचे म्हणाले त्यांचे प्रवक्ते काय म्हणाले काल का, का परवा येऊन की दोन भाऊ एकत्र आले तरी फरक पडत नाही अ ही भीती होती फरक पडतो म्हणून दोन भावांचा उल्लेख करायला लागला आणि हे डर होणार जरुरी आहे लक्षात ठेवा ही भीती वाटलीच पाहिजे कारण हिची टरकाळी ना कुठल्या एका पक्षाची नाहीये की नाशिकच्या जनतेची आहे आणि बाळासाहेबांच्या दोन छाव्यांचे लक्षात ठेवा हे तुम्हाला मुद्दा सांगेल काही असेल परंतु या निमित्ताने का होईना गेल्या काही महिन्यांमध्ये काही निमित्ताने का होईना निमित्ता परंतु हे दोन बंधू एकत्र आले आणि एक राजसाहेबांचं सुंदर वाक्य आहे जे खास करून ते आमच्या मीडिया बांधवांना वापरतात की मला असे वाटते की मला असे वाटते की दोघे एकत्र झाले म्हणजे युती होईल काय होईल ते सन्मान्य राजसाहेब ठाकरे सन्मान्य उद्धवजी इकडे सन्मान्य सर्व नेते बसले ते ठरवतील परंतु आपण सर्वजण शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिक म्हणून जिकडे जिकडे नाशिकमध्ये अन्याय दिसेल जिथे जिथे विद्यार्थ्यांवर अन्याय दिसेल महिलेवर अन्याय दिसेल जिथे जिथे अनिट्रॅबचा विषय असेल तिथे तिथे आपली आक्रमक आंदोलनं ही फक्त नाशिक नाही तर एकत्रितपणे संपूर्ण महाराष्ट्रात होणार हे इकडे सत्ताधारी लक्षात ठेवायचं म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगेन तुम्ही सगळेजण आज एकत्र आलेल आहात ही एकजूट या मूर्ती ठेवू नका ही एकजूट तुम्हाला नाशिकमध्ये आपली पूर्ण ताकद यांना दाखवायची आहे कारण तुम्हाला गृहीत धरलंय तुम्हाला त्रास होतोय लक्षात घ्या त्यामुळे तुम्ही हे आंदोलन केल्यानंतर आपली सवय काय असते आंदोलन करायचं पेपरमध्ये मीडियात दाखवलं वाईट दिले दख की आम्ही सगळं विसरतो परंतु ही असंच ही तुमची मशाल अशीच धकधक्की राहिली पाहिजे हे तुम्ही लक्षात घ्या सगळ्यांनी आणि मला तुम्हाला एवढंच विनंती करायची आहे की ताकद त्याला कधीही कुठल्या प्रकारची दृष्ट लागून देऊ नका कोणी किती कान भरले कोणी किती कुठेही गेलं तरी तुम्ही महाराष्ट्र सैनिक शिवसैनिक ओरिजिनल आहात तुमचा आराध्य द्यावत दोन्ही बंधूंचा एकच आहे ते हिंद सम्राट सन्मान्य बाळासाहेब ठाकरे हे दोन्ही बंधूंचा आधार आराध्य दैवत आहे त्यांच्या विचारांवरतीचा दोन पक्ष आजपर्यंत पुढे गेलेले आहेत चढ उतार सगळे बघतात हो राजकारणात खरंच रे नाशिक शहर जे वाईन साठी प्रसिद्ध होत ऐकून होतो वाईन साठी प्रसिद्ध आहे नाशिक शहर प्रसिद्ध झाले ज्या नाशिक शहरात वाईन बनायची त्या नाशिक शहरात आता हानी बनायला लागले आणि त्या हनीचे ट्रॅप लागायला लागले ज्या नाशिक शहरामध्ये दोन हजार बारा नंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सत्ता होती त्यावेळेचा एक प्रसंग आपल्याला सांगतो डॅडी देवेंद्र फडणवीस साहेब आता डॅडीला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही दत्तक घेतल्यानं नाशिकचा काय झालं पुढे काय झालं माझा आपल्याच सुद्धा प्रश्न की ज्या वेळेला कधीतरी येतील नाशिकचे डॅडी इन्व्हर्टेड कॉमो मधले त्या डॅडीना विचारावं लागेल दत्तक घेतल्यानंतर सांभाळ करणं सोडा जी प्रोजेक्ट नाशिक मध्ये होती त्या प्रोजेक्टची पण वाट लावण्याचं काम या भारतीय जनता या ठिकाणी केलेलं आहे सन्मान्य राज साहेबांनी इथे बाळासाहेबांच्या नावाने एक सुंदर असं संग्रहालय उभं केलं होत शस्त्रस्त्रांचं संग्रहालय होत त्याची दुरावस्था करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं इथल्या सरकारने केलं इथल्या महानगर ते उद्ध्वस्त करायचं काम कोणी केलं असेल तर इथल्या महानगरपालिकेने केलं जी कुसुमाग्रजांची नगरी आहे ती आज कशासाठी प्रसिद्ध आहे ड्रग माफिया कोयता गँग डिजिटल फसवणूक महिलांवर होणारे अत्याचार जर अशा प्रकारची आराजकता चालू राहिली तर नाशिकच नेपाळ व्हायला वेळ लागणार नाही हे सरकारने ओळखलं पाहिजे की लवकरात लवकर जाग हे सरकारला यावी सुबुद्धी यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि एक दुसरं सांगतो आज आपले इथे दोन्ही शिवसैनिक महाराष्ट्र सैनिक एकत्र आलेले आहेत नाशिक मध्ये याच्या पुढे जर कुठेही ड्रग्ज वितरित करताना विकताना आढळला मग सत्ताधारी पक्षाचा असला त्याला आमचा शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिक रस्त्यामध्ये चपल्याने महाराज राहणार नाही आणि मग आम्हाला चालू नका तुम्ही कायदा सुरुवात मी हातात घेतली म्हणून जर आम्ही तुम्हाला मोर्च्याकडून सुधारण्याचं आवाहन करतोय या सगळ्याचा बंदोबस्त करायचं आवाहन करतोय जर तुम्ही ते केलं नाहीत मग आमचे सैनिक जर रस्त्यावर उतरले आणि कायदा हातात घेतला तर आम्हाला दोष द्यायचा नाही महाराष्ट्रात पाहण्याची सुरुवात आज नाशिक म्हणून झालेली आहे आणि म्हणून आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याचं कारण प्रत्येकाने सांगितलेलं आहे सर्वसामान्य नागरिकांवर अन्याय ड्रग्ज माफिया शेतकऱ्यांच्या अडचणी खतांचे प्रश्न या सर्व प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आणि सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आज या दोन्ही पक्षांनी मिळून हा संयुक्त मोर्चा आयोजित केला आणि तो यशस्वी झाला असं आपण सर्वांनी पाहिलंय मी आपल्या सर्वांच्या वतीने आलेल्या नेत्यांचे स्वागत करतो आणि त्यांना आपले मार्गदर्शन करण्याची विनंती करतो अभ्यंकरजी संदीपजी देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली हा आज मोर्चा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेच्या माध्यमातून आपण तमाम सर्व दोन्ही सेनेच्या कार्यकर्त्यांच्या मुळे खूप हा मोठा मोर्चा आज या ठिकाणी होत तर हा नाशिक शहर आणि जिल्ह्यामध्ये मोर्चा काढला मला एवढंच सांगायचं आहे की हा हे नाशिक नऊ वर्षापूर्वी आताचे मुख्यमंत्री जेव्हा पण मुख्यमंत्री होते तेव्हा मी भाजपमध्येच होतो त्यांनी हे नाशिक दत्तक घेतलं होतं परवा पण येऊन गेले सांगितलं नाशिकवर माझं फार प्रेम आहे आहो वेळा खड्डे पडले पहिला पाणी मिळत नाही आणि ड्रपचा प्रश्न तुम्ही मिटून टाकला दररोज खून विकल्या जातात आहेत आणि भाऊ येतात आणि सांगतात मी दोन दिवसात खड्डे बुजवणार आहे किती वाईट परिस्थिती आहे पालक पालकमंत्र्याला खड्डे बुजावे लागतात आणि गिरीश भाऊ ला संकट मोर्चक का म्हणतात मला अजून समजत नाही आहो तुम्ही शेतकऱ्यांचा कर्ज माफ करणार होते शेतकऱ्यांना तुम्ही विमा पॉलिसी देणार होते एक वर्षापूर्वी शेतकऱ्यांची नुकसान भरपाई देणार होते शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला होते या महाराष्ट्रातले कोटी तुम्ही थांबवले ते थे, ठेकेदार आत्महत्या करतायत दोन महिन्यापासून आदिवासी बांधव बिराड मोर्चा इथे उपोषणाला बसला मान्य राजसाहेब साहेबांनी सांगून नंदावार साहेबांनी स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बटिंग घेतली अजून त्यांना न्याय मिळत नाही या नाशिकची परिस्थिती काय दररोज एक खून होतोय पाणी पाहायला मिळत नाही प्रश्न या ठिकाणी काल सुद्धा केशव उपाध्याय आला तो, तो, तो खरा रोजानी आहे रोजानीच बोलतो किती बोलायचं त्याला त्याचे पैसे दिले जातात मग तो इडवून बोलतो काल म्हणे तो भाऊ काय तिसरा आला तरी चालेल उपाध्याय बघायला ही गर्दी गर्दी वाट नाही तर एवढा मोर्चा तुम्ही काढून दाखवा भारतीय जनता पार्टीने अरे तुमच्या बरोबर कोणीच एकत्र आल्यामुळे तुमच्या पायाखालची वाळू घसरली आहे तुम्ही घाबरले आहात तुम्हीपणे साहेब एकनाथजी शिंदे साहेब आजी दादा भ्रष्टाचार मुक्त देश भयमुक्त देश तुम्हाला करायचा असा काय भ्रष्टाचार मुक्त देश होईल दादा सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला भांडणी साहेब म्हणले चक्क्यू पिशे चक्कू पिशे त्याला उपमुख्यमंत्री अशोक चव्हाण आदर्श घोटाळा ते खासदार आणि दररोज जातीपातीचं राजकारण मराठा ओबीसी भांडण कुठं बंगारांच्या आदिवासींच्या भांडण हे काही जाते जात नाही माणसात माणूस नाही भावात भाव नाही चुलत्यात पुतण्या नाही आणि पुतण्या चुलत्या नाही अशी परिस्थिती पडवली साहेब तुम्ही महाराष्ट्राची आता मी त्या दिवशी तो बघितलं छत्रपतींजवळ जवळ अशा पाया पडता दाखवले साहेब त्यांनी मत नाही मिळणार त्याला रक्तात छत्रपती पाहिजे तुमच्या रक्तात नाही येत तुम्ही किती पहा पडा आता मत फक्त राजसाहेब उद्धव साहेब या दोघा भावांना तर महाराष्ट्र देणार संपूर्ण महाराष्ट्र संपूर्ण मराठी माणूस दोघा भाव राहणार आहे सहभागी झालेत कामगार सहभागी झालेत महिला सहभागी झाल्यात कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे आणि हा जन आक्रोश मोर्चा तुम्हाला आम्हाला आमची जबाबदारी जाणून करून देतोय पुढच्या भविष्य काळामध्ये आपल्याला एकत्र राहायचे यांना सतत जाब विचारावा लागेल मोर्चा संपला म्हणजे आपली जबाबदारी संपली असं नाही दोन महिने आदिवासी बांधव बिराड मोर्चा घेऊन आदिवासी भवनासमोर बसलेले आहे तो सुद्धा जाब आपल्याला विचारावा लागला शेतकऱ्याच्या आत्महत्या होते दुर्दैवी गोष्ट अशी की पोळ्याच्या दिवशी सुद्धा पाच शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या तो जाब या शेती आम्ही विचारायचा एमडी ड्रग्ज ज्यांनी कॉलेज पार केलं कॉलेज मध्ये एमडी ड्रग्ज पोहोचली संपूर्ण नाशिक जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रामध्ये देशामध्ये बदनाम झाला तो जाब आपल्याला विचारायचा आता कुठेतरी हानी ट्रॅप झाला तो सगळा प्रकार राज साहेबांनी आपल्याला उघडकीस सांगला त्यावेळेस आपल्याला कळालं या नाशिकमध्ये चाललं काय उद्धव साहेबांनी सांगितलं आणि या नाशिकमध्ये काय काय चाललंय पीएमडी ट्रग्ज मुळे नाशिकचं नाव बदनाम हँडी ट्रॅप नाशिकचं नाव बदनाम सगळ्यामध्ये हे सत्ताधारी आमदार मंत्री खासदार यांना जाणायचा आहे परवा राहुल धोत्रे एक तरुणांना नगरसेवकांनी मारलं पोरगा गेला नगरसेवक फरास हा जाप तुम्हाला मला विचारायचा तुमच्यामध्ये मी जास्त वेळ घेणार नाही

या मोर्चामुळे ठाकरे ब्रँडची राज्यभरामध्ये मोठी चर्चा रंगली असून राजकीय वर्तुळात नवं समीकरण घडण्याची शक्यता व्यक्त केल्या जात आहे या आंदोलनाची राज्यव्यापी लाट उठण्याची शक्यता वर्तवली जाते या मोर्चामध्ये ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आणि मनसेचे नेते बाळा नांदगावकर आघाडीवर होते यांसह माजी आमदार वसंत गीते उपनेते दत्ता गायकवाड जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी महानगर प्रमुख प्रथमेश गीते सरचिटणीस दिनकर पाटील शहराध्यक्ष सुदाम कोंबळे जिल्हाध्यक्ष अंकुश पवार सलीम मामा शेख यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या मोर्चात उत्साहानं सहभाग घेतला वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे नासिक